स्त्री. स्त्रीचं आयुष्य असं असतं की मुलं बाळं, नवरा, सासू सासरे, आई वडील यांच्या अवतीभोवती तिचं गुंडाळलेलं असतं. म्हणजे कर्तृत्व असतानाही कर्तव्यासाठी ती स्वतःला एक बंद खोलीत बंद करून घेते. तिच्या इच्छा आकांक्षा सगळ्या विसरून जाते. तिच्या प्रत्येक पावलाला तिनं पुढं जायचं म्हणलं तर तिला एक टास्क असतो की मी पुढं कसं जाऊ, कशी जाऊ शकते, कारण प्रत्येक गोष्टी कर्तव्यापुढे तिला माघारी ओढतात. अशाच एका स्त्रीची इथं व्यथा मांडली आहे. कवितेचं नाव आहे स्त्री. गुमसुम झालाय जीव, गुमसुम झालाय जीव, सांगू कशी कोणाला, गुमसुम झालाय जीव, सांगू कशी कोणाला, कर्तव्यापुढे ध्येय आज लागलंय पणाला, कर्तव्यापुढे ध्येय आज लागलंय पणाला. जीवनात अडथळे पुरलेत स्त्रीच्या पावला पावलाला, जीवनात अडथळे पुरलेत स्त्रीच्या पावला पावलाला. पुढं जायचंय मला, पुढं जायचंय मला, ही गाठ बांधली मनाला, पुढं जायचंय मला, ही गाठ बांधली मनाला. कष्टात निघून जातात दिवस प्रत्येक क्षणाला, कष्टातच निघून जातात दिवस प्रत्येक क्षणाला. जीवनात अडथळे पुरलेत स्त्रीच्या पावला पावलाला, जीवनात अडथळे पुरलेत स्त्रीच्या पावला पावलाला. मूल रांगतंय बाळ रडतंय, मूल रांगतंय बाळ रडतंय, बायकांचं जगणं असतं सावरायला. मूल रडतंय बाळ रांगतंय, बायकांचं आयुष्य असतं फक्त सावरायला. घरच्यांचा आदर तीर्थ करण्यात, घरच्यांचा आदर तीर्थ करण्यामध्ये कर्म जातंय सरायला. जीवनात अडथळे पुरलेत स्त्रीच्या पावला पावलाला. जरी स्त्रीनं पेटून उठावं म्हटलं, जरी स्त्रीनं पेटून उठावं म्हटलं, थोडीच लोकं असतात साथीला. जरी स्त्रीनं पेटून उठावं म्हटलं तरी थोडीच माणसं असतात साथीला. सगळं मिळलंय असं समाधानी, सगळं मिळलंय असं समाधानी, जेव्हा जाईल ती मातीला. जीवनात अडथळे पुरलेत स्त्रीच्या पावला पावलाला, जीवनात अडथळे पुरलेत स्त्रीच्या पावला पावलाला. तिचं आयुष्य असंच येतं आणि असंच जातं.